श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. एक की दोन नोव्हेंबर नक्की कोणत्या दिवशी केले जाईल कार्तिकी एकादशीचे व्रत, जाणून घ्या योग्य तिथी आणि तारीख. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देव प्रबोधिनी एकादशी किंवा देव उठणी एकादशी म्हटलं जातं. हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रताला सर्वश्रेष्ठ मानले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशी येते. त्यातील एक एकादशी शुक्ल पक्षामध्ये असते तर दुसरी एकादशी कृष्ण पक्षात असते. वर्षातील चोवीस एकादशीपैकी देवशयनी आषाढ एकादशी व देवउठणी कार्तिक एकादशी या दोन एकादशी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. येत्या काही दिवसात कार्तिक एकादशी साजरी केली जाईल. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देव एका देव प्रबोधिनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी म्हटलं जातं. यावर्षी देवउठणी एकादशी एक नोव्हेंबर रोजी असणार आहे. मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू जवळपास चार महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात. तसेच आषाढी एकादशीपासून मागील चार महिने जे मांगलिक कार्य थांबले होते ते आता सुरू होईल. तसेच कार्तिक एकादशीपासून लग्न सोहळ्यासारखी मंगल कार्य आणि इतर शुभ कार्य देखील सुरू होतील. कार्तिक एकादशी तिथी आणि शुभ मुहूर्त. कार्तिक एकादशी एक नोव्हेंबर रोजी आहे. कार्तिक एकादशीची तिथी सुरुवात ही एकादशी एक नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे. कार्तिक एकादशी समाप्ती ही एकादशी दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वैष्णव संप्र संप्रदायातील लोक दोन नोव्हेंबर रोजी एकादशीचे व्रत करतील, तर सांसारिक जीवन जगणारे एक नोव्हेंबर रोजी एकादशीचे व्रत करतील. चातुर्मासानंतर तुळशी विवाह. चार महिन्यानंतर जेव्हा भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे होतात तेव्हा शालिग्राम म्हणजेच कृष्ण आणि तुळशीचा विवाह केला जातो. त्यानंतरच इतर लग्नांच्या मुहूर्तांना सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार चार महिन्याच्या विश्रांतीनंतर भगवान विष्णू पुन्हा सृष्टीचे कार्य हाती घेतात. भगवान विष्णूंचा विश्रांती काल आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीपासून सुरू होतो, जो कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीपर्यंत असतो. तुळशी विवाह कधी होणार? याच दिवशी म्हणजेच दोन नोव्हेंबरपासून पाच नोव्हेंबर त्रिपुरी पौर्णिमापर्यंत तुळशी विवाहाचे दिवस असतील. या काळात देशभरातील मंदिरांमध्ये व घराघरात तुळशी विष्णू विवाहाचे विधी पार पडले जातील, ज्यामुळे शुभकार्याची मुहूर्त मेढ पुन्हा रोवली जाईल. दिनदर्शिकेनुसार एक नोव्हेंबरला स्मार्त एकादशी तर दोन नोव्हेंबरला भागवत एकादशी आहे. त्यामुळे कोणत्या दिवशी व्रत करावे हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. स्मार्त आणि भागवत एकादशीतील फरक. स्मार्त एकादशी ती मानली जाते जी तिथी सूर्योदयाच्या आधी सुरू होते. शैव व वैदिक पंथीय या तिथीला पाळतात. तर भागवत एकादशी ती मानली जाते जी सूर्योदय पाहते, म्हणजेच एकादशी तिथी जर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत चालू असेल तर तीच ग्राह्य धरली जाते. वारकरी व वैष्णव भक्त भागवत एकादशीचे पालन करतात. थोडक्यात सांगायचं झालं तर स्मार्त तिथी ज्ञानमार्गीय ऋषीमुनींसाठी आणि भागवत तिथी भक्तिमार्गीय विष्णू भक्तांसाठी ग्राह्य धरली जाते. शास्त्रानुसार व्रत कधी करावे? शास्त्र म्हणते विष्णू भक्तांनी स्मार्त एकादशीला पूजा करावी, पण व्रताचरण भागवत एकादशीला करावे. म्हणून यावर्षी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कार्तिकी किंवा प्रबोधिनी एकादशीचे व्रत करणे सर्वाधिक योग्य मानले गेले आहे. कार्तिकी एकादशीचे व्रत करण्याची पद्धत. एक. दशमी तिथी एक दिवस आधी. संध्याकाळपासून तामसिक अन्न, कांदा, लसूण, मांसाहार टाळावे. सूर्यास्तापूर्वी भोजन करून रात्री उपवास करावा. ब्रह्मचर्याचे पालन करावे. दोन. एकादशी तिथी व्रत दिनी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. हातात पाणी व अक्षता घेऊन संकल्प करावा. विष्णू व लक्ष्मीची पूजा करून दिवसभर व्रत पाळावे. शक्य असल्यास फलाहार किंवा निर्जळ उपवास करावा. तीन. द्वादशी तिथी पारण. द्वादशीच्या दिवशी सूर्यास्तानंतर पारण करून उपवास समाप्त करावा. वृद्ध, गरजू आणि ब्राह्मणांना अन्नदान करणे शुभ मानले जाते. धार्मिक महत्त्व. कार्तिकी एकादशीला केलेले व्रत मनोकामना पूर्ण करते, पापांचा नाश करते आणि जीवनात समृद्धी आणते असे मानले जाते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी कायम राहावी यासाठी ही एकादशी अत्यंत शुभ मानली जाते. देवउठणी एकादशीचे व्रत शुद्ध मनाने करा. आता आपण संपूर्ण कथा पाहणार आहोत. कार्तिक महिन्याच्या शुक्लपक्ष तिथीला देवउठणी एकादशीचे व्रत केले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा केल्याने जीवनातील क्लेश दूर होतात. जाणून घेऊया कार्तिकी एकादशीची व्रत कथा. देवउठणी एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे आणि लाभदायक मानले जाते. देवउठणी एकादशी दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्लपक्ष तिथीला साजरी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान श्री हरी विष्णू योग झोपेतून उठतात. यावर्षी देवउठणी एकादशी दोन नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. त्याचबरोबर कथेचे पठण केल्याशिवाय एकादशीचे व्रत अपूर्ण मानले जाते. देवउठणी एकादशीचे व्रत कथेचे पूर्ण भक्तिभावाने पठण केल्याने व्रताचे पूर्ण फळ प्राप्त होते.
आता पाहूया एकादशीची कथा. एका राज्यातील सर्व लोक देवउठणी एकादशीला उपवास करत असत. एकादशीच्या दिवशी लोक चाकरमान्यापासून जनावरांपर्यंत सर्वांना अन्न दिले जात नव्हते. एके दिवशी दुसऱ्या राज्यातील एक व्यक्ती राजाकडे आला आणि म्हणाला, महाराज, कृपया मला कामावर घ्या. तेव्हा राजांनी त्याच्यासमोर एक अट ठेवली, कामायला कामाला ठेवायला हरकत नाही, परंतु रोज तुम्हाला खायला सर्व काही मिळेल, पण एकादशीला तुम्हाला जेवण मिळणार नाही. त्यावेळी तो माणूस हो म्हणाला, पण एकादशीच्या दिवशी जेव्हा त्याला फल फक्त फल देण्यात आले तेव्हा तो राजासमोर जाऊन विनवणी करू लागला, महाराज, यामुळे माझं पोट भरणार नाही, मी उपाशी मरून जाईल, मला जेवण द्या. राजाने त्याला त्या अटीची आठवण करून दिली, पण तो अन्न सोडायला तयार झाला नाही. तेव्हा राजाने त्याला पीठ, डाळ, तांदूळ वगैरे दिले. तो नेहमीप्रमाणे नदीवर पोहोचला, आंघोळ करून स्वयंपाक करू लागला. जेवण तयार झाल्यावर तो देवाला हाक मारू लागला, चला प्रभू, जेवण तयार आहे. त्याच्या हाकेला पितांबर धारण केलेले भगवंत चतुर्भुज रूपात आले आणि प्रेमाने त्याच्याबरोबर भोजन करू लागले. जेवल्यानंतर देव अदृश्य झाला आणि तो आपल्या कामाला गेला. पंधरा दिवसांनी पुढच्या एकादशीला तो राजाला सांगू लागला की महाराज, मला दुप्पट अन्न द्यावे. राजाने कारण विचारले असता त्यांनी सांगितले की देवही माझ्यासम माझ्याबरोबर जेवतो, त्यामुळे आम्हा दोघांसाठी हे अन्न पूर पूर्ण होत नाही. हे ऐकून राजाला फार आश्चर्य वाटले. तो म्हणाला, देव तुझ्याबरोबर जेवतो यावर माझा विश्वास बस बसत नाही. मी खूप उपवास करतो, पूजा करतो, पण देवाने मला कधीच दर्शन दिले नाही. राजाचे बोलणे ऐकून तो म्हणाला, महाराज, तुमचा माझ्यावर विश्वास बसत नसेल तर आपण माझ्याबरोबर येऊन बघा. राजा एका झाडामागे लपला. तो माणूस जेवण बनून संध्याकाळपर्यंत देवाला हाक मारत राहिला, पण देव आले नाही. शेवटी तो म्हणाला, अरे देवा, तू आलास नाहीस तर मी नदीत उडी मारून मरून जाईल. देव आले नाही. मग तो जीव द्यायला नदीच्या दिशेने निघाला. प्राण सोडण्याचा त्याचा निर्धार लक्षात येताच लवकरच देव प्रकट झाले आणि त्याला थांबून त्याच्याबरोबर जेवायला बसले. खाऊन पिऊन झाल्यावर त्यांनी त्याला आपल्या विमानात बसून आपल्या निवासस्थानी नेले. हे पाहून राजाला वाटले की मन शुद्ध झाल्याशिवाय उपवासाचा काहीच फायदा होणार नाही. यामुळे राजाला ज्ञान प्राप्त झाले. त्यांनीही मनापासून उपवास सुरू केला आणि शेवटी स्वर्ग प्राप्त केले.
या एकादशीला कोणते उपाय करावे? देवउठणी एकादशी ही खूप खास एकादशी मानली जाते. ही तिथी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या अकराव्या दिवशी येते. ही एकादशी वर्षातील सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. देवउठणी एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे होतात आणि विश्वाच्या निर्मात्या म्हणून त्यांच्या जबाबदाऱ्या पुन्हा स्वीकारतात. या जागरणाने चातुर्मासाचा शेवट होतो. यानंतर लग्नासह सर्व शुभ कामे करण्यास सुरुवात होते. देवउठणी एकादशीला देवोत्थान आणि प्रबोधिनी एकादशी असे देखील म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबत उपवास देखील केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत पाळणाऱ्यांना त्यांच्या सर्व पापांपासून मुक्तता मिळते. त्यासोबतच जीवनामध्ये सुख आणि शांती येते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी जी व्यक्ती पूजा आणि उपवास करते त्यांना मृत्यूनंतर वैकुंठ धाममध्ये स्थान मिळते. या दिवशी प्रार्थना आणि विधीसोबत काही विशेष उपाय देखील केले जातात. असे मानले जाते की या या एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा कुटुंबावर आशीर्वाद राहतो. देव देवउठणी एकादशीला कोणते उपाय करायचे जाणून घेऊया. देवउठणी एकादशीच्या दिवशी तुळशीचे करा हे उपाय. देवउठणी एकादशीच्या दिवशी तुळशीला एक वस्त्र अर्पण करा, त्यामुळे तुळस प्रसन्न होईल. तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळेल. या दिवशी पिवळ्या धाग्याला अकरा गाठी बांधून तुळशी देवीला अर्पण करा. तुळशीसोबत या ठिकाणी दिवा लावणे अत्यंत शुभ. मुख्य दरवाजा मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी गाईच्या तुपाने भरलेले दिवे लावावेत. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि कुटुंबात शांती आणि आनंद टिकून राहतो. तसेच पिंपळाच्या झाडाखाली दिवा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि त्याला सात वेळा प्रदक्षिणा घाला. असे केल्याने तुम्हाला कर्जमुक्ती मिळते आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की एक की दोन नोव्हेंबर कोणत्या दिवशी कार्तिकी एकादशी व्रत साजरे केले जाईल, योग्य मुहूर्त कोणता, शुभ मुहूर्त काय, तिथी, तसेच कोणते उपाय केले पाहिजेत, देवउठणी एकादशीची कथा ही संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.